जुन्नर तालुक्यातील पिंपरखेड ह्या गावातील रोहन नावाच्या शाळेतील विद्यार्थ्यावरती बिबट्याने हल्ला केल्यानंतर त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्यानंतर पिंपळखेड गावातील ग्रामस्थ आक्रमक झाल्यानंतर त्यांनी वन विभागाची गाडी पेटवून दिली आणि ठिय्या आंदोलन वन विभागाच्या ऑफिस समोर केलेले आहे. त्यामध्येच अजून दोन जणांचा देखील बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी असा अंत झालेला आहे. त्याच बिबट्याला वन विभागाने आज पकडलं आणि त्याला पिंजरा लावून वन विभागाला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. पर्यावरणाचे धडे देत असतानाच मानव आणि हिंसक प्राण्यामध्ये यांचा दोघांमध्ये जो वाद तो आता समोर येत आहे. दिवसेंदिवस जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचे हल्ले होत असून दोन हजार बिबट्यांची संख्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे.